ए सुमे, सुमे लय मारले मला कोणीतरी.
मारला? तुम्ही कोणाला काही बोलला का दारूच्या नशेत?
कोणाला काहीच नाही बोललो मी.
मग असंच कोणी मारतं का कोणाला? तुम्हीच कोणाला काहीतरी बोलला असणार आहे.
ए तुझ्या तर हा मी कोणाला कशाला काय बोलू? तुला का मी बेवडा दिसायला लागलो का? का कुत्रं चावलंय मला कोणाला काय बी म्हणायला? ए नाही नाही
पाणी आणते मी तुमच्यासाठी.
ए चल, तुझ्या हातचं काय बी नाही पाहिजे. चल, मागास सांगितलं ना तुला, तुझ्या हातचं काहीच नाही पाहिजे. निघ. लय मारलाय, बघून घेतो आम्ही त्याला, उद्या सकाळी बघून घेतो. मला मारतो का? त्याला दाखवतो सकाळी काय चीज आहे मी. हा. हो काय का?
शंकर, हाताला काय लावून घेतलंस ती?
जरा लागलंय.
अरे जरा म्हणजे काय तर लागलंयच ना, काय लागले?
लोखंड लागलं रे काम करताना.
हम्म
दिप्या,
हा
सुमीचा नवरा दिसला.
काय
अरे आणि तो लय दारू प्यालता, सुमीला तो लय मारत होता.
मारत होता सुमीला?
होय,
हम्म आणि तिचा बाप तर लय दांड होता की, माझ्या दारुड्यासोबत कसं काय लगीन लावून दिलं?
काय माहिती, पण दिप्या हे काय बरोबर नाही.
हे बघ शंकर, तुला आधी पण सांगितले आणि आता परत सांगतो, बघ तुझ्या आयुष्यात काय चाललंय की नाही हे बघायला ना मी येणार आहे ना ती सुमी येणार आहे. कोणच कोणाच्या आयुष्यात काय चाललंय ते बघायला येत नाही बाबा. अरे तिला तिचं आयुष्य जगू दे, तू तुझं आयुष्य जग की.
अरे पण आपल्यामुळं तिचं चांगलं होणार असेल तर?
अरे तुझ्या समोर का डोकं फोडू का बाबा आता? अरे मला एक सांग, तू असा का विचार करत नाहीस की मी लगीन करीन, माझी बायको असेल, पोरं असतील, सुखाचा संसार असेल सोन्यासारखा.
दिप्या, तुला असं वाटतंय मी सुमी सोडून दुसऱ्या कोणाचा तरी विचार करीन?
अरे शंकर, तिचं लगीन झालंय आता, कळतंय का?
अरे पण प्रेमाला कुठलीच जात नसती, कुठलंच वय नसतं आणि कुठलीच सीमा नसती.
आता तुला सांगून पण जर तू हे असलं बोलणार असशील का नाही, तर तुझ्या संग न बोललेलंच बरं आहे.
होय, बरोबर आहे तुझं. अरे सुमीला जो त्रास होतोय तो बघून मला का होतोय हेच मला समजना.
कारण तुझं डोकं फिरलंय. देव आहे का नाही प्रत्येक माणसाला सुधारायचा एक चान्स नक्की देत असतो, पण तो चान्स जर घेतला नाहीस का नाही तर माणसाचं आयुष्य बरबाद होतो, एवढं लक्षात ठेव.
अरे मी सुमी बर बरबाद व्हायचं असेल ना तर मला हे चान्सच नको.
येतो.
काकू, तुझ्यासाठी चहा टाकते.
हा.
हे बघ, दादा पण आला.
अगं काकी, तू?
होय. अरे राजू हॉस्पिटलमध्ये आहे ना हो? त्याला बघायलाच आलेली. त्याला नारळ पाणी आणायला आले खाली, तवर चिमणीची शाळा सुटलेली. मला बघितल्यावर काय मग मला बी घेऊन आली घरला.
काकी बरं झालं तू आलीस बघ, लय दिवस झालं तुला बघितलं नव्हतं बघ. अगं मी जेलमधून सुटून असतो तू चिमणीची लय काळजी घेतलीस, तिला काय हवं नको ते बघितलंस. तुझं आमच्यावर लय उपकार आहे बघ.
हे बाबा, तू उपकाराचं बोलणार असशील का नाही तर जाते बघ मी आत्ताच्या आत्ता.
काकी तसं नाही पण आहेच की.
माणसाने आयुष्यात चांगली कर्म करावीत म्हणजे माणसाचं आयुष्य लय वर्ष वाढतंय बघ, आणि माणसं आनंदी बी राहतात. आणि हे समजा काय मी तुझ्यासाठी केलं नाही तर माझं आयुष्य लय वाढायसाठी म्हणून केलं. ते ना मग शंकर्या, चिमणी म्हणत होती तू हसत नाहीस म्हणून, आणि मी आल्यावर तर हसा लागलास की.
अ काकी सिटीत आपलं म्हणून कोण आहे ग? कोणच नाही. आणि परिस्थितीमुळे हसायचं म्हटलं तरी बी हसू येत नाही बघ. अगं प्रदीप काय करतोय आपला?
अरे तो गावाकडं मास्तर म्हणून शाळेत लागलाय. पोराचं चांगलं झालं बघ.
तुझ्यामुळंच. अगं पोराला काय हवं नको ते बघितलंस, त्याला चांगलं शिक्षण दिलंस.
अरे आईचं काळीज आहे, पोराला आईशिवाय कोण आहे का? आणि त्याच्यासाठी नाही करणार तर कुणासाठी करणार?
तुझी बी आई असती तर तुझ्यासाठी केलंच असतं की. असं अर्ध्या वाटेत टाकून जाईल असं वाटलं नव्हतं बघ.
पण काकी, आईबापानंतर आमची सध्याला तूच होतीस बघ. दररोज आम्हाला जेवण द्यायचीस, आम्हाला काय पाहिजे ती द्यायचीस, आमच्यावर तू लय लक्ष दिलंस बघ.
होय, पण आता नाही ना हो. हे बघ शंकर्या, सगळे दिवस सारखं नसतात. तू बी आता येणारा प्रत्येक दिवस आनंदात जगत जा. तू खुश असलास का नाही तर आपली चिमणी बी खुश राहते बघ.
होय.
ते नव, काय आहे सिटीत? चला आपलं गावाकडं तुम्ही दोघं बी.
आ काकी, गावाकडे गेलो म्हणजे सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होणार आणि गावातल्या माणसाच्या नजरा तुला माहितीच आहे ते. त्यापेक्षा आपलं सिटीचंच बरं आहे बघ. आणि चिमणी पण इथल्या शाळेत जाते.
पोर लय हुशार आहे बघ.
होय काकी, गाव सोडलं, मी जोडलेली सगळी माणसं सोडली बघ, पण एका प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही मला.
कुठलं रे?
सुमीवर माझं किती प्रेम होतं तुला तर माहितीच आहे, पण तिनं लग्न का केलं ग?
अरे तिने केलं नाही, तिला करावं लागलं.
म्हणजे?
म्हणजे तुला पोलिसांनी पकडून नेलं का नाही, त्याच्याच दुसऱ्या दिवशी.
कालची घटना लय वाईट घडली बघा. गाव सगळं हादरून गेले आबा.
होय.
कालची घटना घडल्यापासून गावातल्या एकाही पोरावर माझा विश्वास राहिला नाही बघा. आ- अहो ते शंकर्या किती साधा सरळ वाटत होता का नाही, पण नीच ना अपराधी निघाला. समध्या पेपरला बातमी आली. हा, वाचली का आबा तुम्ही बातमी?
होय, वाचली की.
काकू तुम्ही वाचली का बातमी?
नाही.
थांबा माझ्याजवळ पेपर. बरं राहू द्या, तोंडानं सांगतो. अमुक अमुक गावातल्या तमुक तमुक पोरांनी एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार केला. आव हे ऐकायला तर कसं वाटतंय? गाव बी सुरक्षित नाही आणि गावातल्या मुली बी सुरक्षित नाही त्या.
आता पुढं काय होणार हो त्याचं?
<laughs> आता पुढे काय होणार रे काकू? अहो गावात हत्ती सांगितलाय, त्याला हत्ती बसवायचा आहे आणि गावात ढोल ताशा वाजवत आहे नाही अशी मिरवणूक काढायची आहे. आणि एक काम करा, आरतीचं ताट तयार करा आणि येशीवर या त्याला वावाळायला. पुढं काय होणार? अहो आता जाणार आता बिन भाड्याच्या खोलीत खडी फोडायला. काय बोलताय? अहो आता त्याला शिक्षा होणार आणि त्यातनं पण सुटून आला तर गावात त्याला तोंड दाखवायला जागा नाही आबा. काय?
पण एक लक्षात ठेवा, जर एखाद्या मुलीनं त्याच्याबरोबर लगीन करायचं ठरवलंच तर त्या पोरीच्या आईबापाच्या तोंडात गाव सगळं शान घालेल. काय आबा, एक काम करा, आपल्या पोरीचं दोन्हीचं चार हात करून मोकळं व्हा. ही काय ऐकायला चांगलं वाटतंय का? आबा आम्ही काय म्हणतोया, अहो काकू लग्नाचं बघूया, अहो हे काय चांगलं नाही. आबा बोला काहीतरी बोला, असं गप बसून कसं चालल?
होय, तुझं सगळं म्हणणं खरं आहे. अरे पण सुमाला लायक एखादं असं स्थळ तरी आलं पाहिजे का नाही?
अहो काय बोलताय आबा, अहो माझं लग्न जुळवायचा धंदाच आहे की. डॉक्टर, वकील, इंजिनियर, एखादा सोना चांदीवाला चांगला असा गबरगंड किंवा एखादा चांगला उद्योजक बघतो की मी चांगलं स्थळ. अहो पोरीला चांगलं सुख लागलं असंच स्थळ बघतो काय. पण एक लक्षात ठेवा, आता गप बसू नका.
होय की. अहो अं, बोला की.
बर, असं म्हणतोय तर एखादी चांगली जागा बघ
हांगाशी <laughs> अहो आबा उद्याच्या उद्या एखादं चांगलं स्थळ घेऊन येतो.
आणि ये बायोडाटा घेऊन.
हा माझा धंदाच आहे की हो लग्न जुळवायचा. हा चालतंय, येऊ का आबा, लागतो तयारीला. हा चला चला.
आबा काय चाललंय तुमचं हे? माझं शंकर बरं लग्न होणार आहे ना, मग तुम्ही माझ्यासाठी स्थळ आणि पोरं का बघताय?
लग्न होणार होता सुमे, समजलं? आता नाही होणार.
आता नाही होणार म्हणजे काय? पण काय बोलताय साई?
सुमे, तू एका गुन्हेगाराबरोबर लग्न करणार आहेस का?
आबा तुम्ही त्याला गुन्हेगार म्हणू नका, त्यानं काय नाही केलं.
काय नाही केलं काय म्हणतेस का? पोलीस काय मग त्याला फिरायला घेऊन गेलेत व्हय?
अगं तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, शंकर चांगला मुलगा आहे.
सुमे, गैरसमज होतोय तुझा. हा तो तसाच आहे, तो फक्त तुझ्याबरोबर चांगलं वागायचा नाटक करत होता.
आबा तुम्ही नाही ओळखत त्याला, मी ओळखते.
सुमे, ओरडून बोलू नकोस.
मग तुम्ही माझ्यासाठी पोरं बघायची बंद करा.
सुमे, बाद झाली तुझी मनमानी. तुझ्या भल्यासाठीच चांगली चांगली स्थळ बघतोय ना, तरी पण तुझ्या डोक्यात त्या शंकराचं खूळ जातच नाही. अगं त्याच्याबरोबर लग्न लावून दिलं तर लोक आमच्या तोंडात शेण घालतील.
आबा मला लोकांसाठी लग्न करायचंय का? माझ्यासाठी करायचंय ना?
सुमे, हे बघ, ते शंकराचं खूळ डोक्यात काढून टाक. तू काय जरी केलंस तुझं लगीन शंकराबरोबर होऊ शकत नाही. आता जी पोरगा आम्ही तुला दाखवणार आहे, गप गुमान त्याच्याबरोबर लग्न करायला तयार व्हायचं, नाहीतर ह्या मेलेल्या बापाचं तोंड बघावं लागेल तुला.
झालं समाधान?
ते शंकराचं खूळ डोक्यात काढून टाक. आता जी पोरग आम्ही तुला दाखवणार आहे, गप गुमान त्याच्याबरोबर लग्न करायला तयार व्हायचं. मेलेल्या बापाचं तोंड बघावं लागेल तुला.
माणसं लय भारी होती, काय मागितलं पण नाही आणि काय बोलले पण नाही, डायरेक्ट हो म्हणले आणि सुपारी पण फुटली.
तू झालीस ना खुश?
मग तुला एवढी चांगली माणसं मिळाली, मग नाही होणार खुश?
तुम्हाला माझी माणसं नाही ती.
काय बोलतेस तू?
तुला जरा बी काय वाटत नाही का? अशी कशी खुश राहू शकतेस तू? माझी आई आहेस ना? अगं मला एकदा तरी विचारायचं, तुला मुलगा आवडतो का, तुला करायचंय का लग्न? विचारलंस?
ते विचारायसाठी तू तशी वागलीस?
अशी काय वागली ग मी? हा, एका चांगल्या मुलावर प्रेम केलं हे माझं चुकलं का?
मला त्या विषयावर बोलायचं नाही.
कशी बोलशील तू? तुला तर फक्त मला एका रेड्याच्या गळ्यात बांधायचं आहे ना.
सुमे,
मार मार ना मला, मार. तुला एवढंच करता येतं ना. माझी आई होण्याआधी माझी मैत्रीण झाली असतीस ना तर अशी कधी वागली नसतीस. अगं एकदा तरी विचार करायचा माझा. पण एक लक्षात ठेव, लग्नानंतर ना मी या घराचं तोंड बी बघणार नाही.
अरे तिनं तिच्या मर्जीनं नाही केलं लगीन, तिच्यात त्याची काय बी चूक नाही बघ. अरे लगीन झाल्यापासून ती गावाकडे बी आली नाही बघ.
का बरं?
अरे तिचा आई बाप तिच्याबद्दल असं वागलं तेव्हापासून तिनं आईबाचं तोंड बी बघायचं नाही असं ठरवले बघ.
अगं पण त्यांची ज्वेलर्स आहे ना, मग ती अशी का राहते ती?
अरे होती, पण ह्या नवऱ्याच्या गुणानं सगळं इकलं बघ. आता जातोय दारूच्या दुकानात कामाला.
काकी, मी गेल्यानंतर सुमीने एवढं सण केलं.